Marathi रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटकीची उसळ दाखवणार आहे. तर ही मटकी मिक्स घेतलेली आहे मी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर एक मिरच दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा कापून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि कढईमध्ये थोडेसे जिरे टाकले आहेत, बाकी काही नाही टाकलं. आता कांदा हिरवी मिरची टाकायची आहे आपल्याला याच्यात. बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट किंचित टाकायचं आहे, जास्त नाही, फक्त, आणि हळद टाकायची आहे. आता याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये आणि चांगलं फ्राय करायचं. टेस्ट खूप भारी लागते. आणि याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे. नक्की करून बघा, ही उसळ खूप छान लागते खायला आणि टेस्टसुद्धा आहे. आपल्याला मटकी टाकायची आहे, ते मटकी मी टाकणार आहे. तर मस्त फ्राय करायची याच्यामध्ये आणि थोडं पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. छान मिक्स करून घ्यायची. हे बघू शकता मस्त आपले वाफेली, हे बघू शकता मस्त मटकी फ्राय करायची अजून आणि पाच दहा मिनटं असंच ठेवायचं झाकून ठेवून आणि खूप टेस्ट भारी लागते त्याची आणि मस्त शिजली पण जाते वाफेवर. हे बघू शकता आपली मटकी इतकी छान झालेली आहे. उसळ लई म्हणजे लई भारी लागते, खायला सुद्धा टेस्ट लागते. नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. पौष्टिक आहे आणि नक्की एकदा तरी सकाळच्या पारी खा.